माणूस संसारातून मोकळं होत नाही. जेवढं जेवढं सुटण्याचा प्रयत्न करा, तेवढं तेवढं त्याच्यामध्ये आपल्याला गुंतत जावं लागतं. रावणासारख्याकडून संसार पूर्ण झाला नाही. रावणा एवढा श्रीमंत माणूस आजपर्यंत झाला नाही आणि इथून पुढेही होणार नाही. एरवी साधू संत कोणाच्या श्रीमंतीची दखल घेणार नाहीत, पण महाराज म्हणले साधू संताला देखील रावणाच्या श्रीमंतीची दखल घ्यावी लागली. एवढा श्रीमंत होता रावण. पण निस्ता श्रीमंत नव्हता, विद्वान बी होता. घास के परिवार अकल के अंध असे रावणाचं काम नव्हता. आपण जे भगवान शंकराचं तांडव स्तोत्र ऐकतोय ना, त्याचा निर्माता रचिता रावण आहे. बघा, रावण हा प्रकांड पंडित होता, विद्वान होता, श्रीमंत होता, परिवार म्हणा तो बी लहान नव्हता. 80 किती बायका होत्या रावणाला? 80,000. आपल्या एकीनच फासोळ्या उघड्या पडल्या, दुसरी केल्या तर मरत नाही काय. पर सामर्थ्य म्हणावं तर सगळे देव रावणाच्या बंदिशाहीत होते. एवढी ताकद होती रावणामध्ये. श्रीमंत होता, विद्वान होता, सामर्थ्यशाली होता आणि त्याच्याही संसारातल्या इच्छा होत्या. रावणाची संसारातली पहिली इच्छा होती स्वर्गात जाण्यासाठी शिडी लावायची. दुसरी इच्छा होती समुद्राचं पाणी गोड करायचं आणि तिसरी इच्छा होती सोन्याला सुगंध आणायचा. मेला रावण, एवढा श्रीमंत विद्वान मेला, पण आजपर्यंत स्वर्गात जाण्यासाठी शिडी आहे ना समुद्राचं पाणी गोड आहे ना सोन्याला सुगंध आला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की एवढा सामर्थ्यशाली रावण जर संसारातल्या इच्छेला पूर्ण विराम देऊ शकत नाही, तर आपण काय संसारातल्या इच्छा पूर्ण करणार आहे? काही लोक म्हणतात महाराज काय इच्छा नाही हो, बस जीवनात शांती मिळावी एवढी इच्छा आहे. काय पाहिजे जीवनात? शांती पाहिजे. ऐका, शांति की इच्छा चाहते हो तो पहिले इच्छे को शांत करो. शांती मिळवण्याची इच्छा असेल तर पहिले इच्छेला शांत करणं आव्हान आहे. लेकिन महाराज, ये इच्छा बड़ी बेवफा होती है, पूरी होते ही बदल जाती है. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एक इच्छा पूर्ण झाली की लगेच दुसरी इच्छा माणसाच्या समोर उभी राहते. कोवा दरिद्रो ही विशाल तृष्णा, तहान संपत नाही त्याला दरिद्री म्हणतात. तहान संपत नाही त्याला दरिद्री म्हणतात. इच्छेचं आणि माणसाचं असं नातं आहे, इच्छा माणसाला जगू देत नाही आणि माणूस इच्छेला मरू देत नाही. बघा, संसारातल्या इच्छेला पूर्ण विराम मिळत नाही. जेवढी म्हणून भरोभरी करा तेवढं देवापासून दूर जा आणि भवसिंधूच्या पुरात वाहून जावं लागेल. भवसिंधूचा पूर म्हणजे जन्म मरणाचा पूर. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. पुन्हा जन्माला येणं, पुन्हा जन्माला येणं, पुन्हा मरणं, याला म्हणतात भवसिंधूच्या पुरात वाहून जाणं. लोकाला पटलं. लोक म्हणाले महाराज आम्ही देवाला भजू, पण काय लागतं देवाला भजायला? महाराज म्हणले काय नलगे एक भावची कारण, तुका म्हणे आण विठोबाची.
देवाला आपलंस करण्याकरिता भाव पाहिजे. भाव बळे आकळे एरविना कळे, करतळी आवळे तैसा हरी, एवढा प्रभू भावे तेणे संपुष्टी राहावे. देवा कारणी भाव तस्मात नलगे द्यावे फारसे वित्त. भगवंत म्हणाले मी कसा आहे? ना निराकार हो ना साकार हो, भक्त की भावना से तदाकार हो. सगुण मन कोई निर्गुण नाही, सगुण निर्गुण एक गोविंद रे. बस तुम्ही काय भाव ठेवला त्याच्यावर देव आहे ना, म्हणून म्हणतात देवा शान भेटायचा नाही रे, देवा शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, भावाची जोड असणं गरजेचं आहे. मग हे खोटं वाटू देऊ नका. मी माझ्या पंढरीश परमात्म्याची आण घेऊन सांगतो. तुका म्हणे आण विठोबाची, या विना अनेक असता पै साधन वाहत असे आण विठोबाची. तुझी आण वाही नगा देवराया, बहु आवडचे जीवापासून या, कानडिया विठोबा कानडिया, बहु आवडचे जीवापासून या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. याच्यापेक्षा वेगळं काय करा? करिता बरोबरी दुरावसे दुरी, भावाचे ही पुरी भावसे. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. सज्जन हो, या अभंगामध्ये तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या हिताचा उपदेश करतात. सांगणारे तुकाराम महाराज आहेत. जे सांगतात ते तुम्हा आम्हाला सांगतात, ते सांगण्याचा अधिकार आहे म्हणून सांगतात. सांगतात ते सांगण्याचा अधिकार आहे म्हणून सांगतात. सांगत असताना दोन चार गोष्टी फार महत्वाच्या असतात. हा. कोण सांगतं, कोणाला सांगतं, काय सांगतं, कशासाठी सांगतं, ह्या गोष्टी फार महत्वाच्या असतात. आणि सांगत असताना अधिकार असला पाहिजे. अधिकार तैसा दाविला मार्ग, चालत आहे मग कळू येते. विठ्ठल विठ्ठल. अधिकाराशिवाय बोललं नाही पाहिजे. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ नाही त्यांनी भजनाच्या चुका काढावं का? बायको टायमावर चहा देणार, आमच्या वजन टाकून फायदा आहे का? नाही. अधिकाराशिवाय बोललं नाही पाहिजे. अधिकाराशिवाय बोललं नाही पाहिजे. बाप पोराला म्हणतो, बाळ्या बिडी पेटू ना. पोरगा जातो चुलीवर बिडी धरतो, बापाजवळ येईपर्यंत बिडी विझून जाते. बाप पोराला म्हणतो, मूर्खा नालायका, जीवनात साधी बिडी पेटवता आली नाही, दुसरं काय करशील? अरे मी गाव पेटवले, तुला बिडी पेटवता आली नाही, दुसरं काय करशील? लगे पोरगा म्हणतो मला चॅलेंज. पोरगा जातो चुलीवर बिडी धरतो, पुन्हा मग विजूच देत नाही. बापाजवळ येईपर्यंत अर्धी बिडी संपून जाते. बाप बिडी ओढत ओढत पोराला म्हणतो, मूर्खा बिडी ओढतो, बिडी ओढणं चांगलं नसतं, शरीर बिडी ओढणं चांगलं नसतं, शरीराचा नाश होतो, अनेक प्रकारचे रोग होतात, बिडी ओढू नये. विठ्ठल विठ्ठल.
पोरग ऐकणार हुशार असतं. पोरग बापाला म्हणतं, बाबा तुमची बिडी मागच्या दोऱ्याला जाऊन चिकटली तरी तुम्ही फेकून द्यायला तयार नाही आणि मला सांगता बिडी ओढू नये. ऐकेल का पोरग महाराज? नाही ऐकणार. बापाला वाटत असेल आपल्या पोराने बिडी ओढू नये, तर अगोदर बापाने आपल्या जीवनातून बिडी नावाची वस्तू बाजूला केली पाहिजे आणि सिगारेट सुरू केली पाहिजे. बरोबर आहे का? नाही नाही, बिडी सिगारेट पासून दूर राहावं. विठ्ठल विठ्ठल.